सतरा सप्टेंबर चालक दिनानिमित्त एकशे अकरा चालकांचा सन्मान. एस टी महामंडळाचे एस टी चालक, रुग्णवाहिका चालक, घंटागाडी चालक, अग्निशामक चालक, रिक्षा चालक, मार्केट यार्डातील मालवाहतूक चालक यांचा विशेष चालक सेवा सन्मान. आज सतरा सप्टेंबर वाहन चालक दिवस, त्यानिमित्त विविध स्तरातील वाहन चालकांचा गौरव सन्मान सोहळा सोलापूर बस स्थानक येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मोटर मालक कामगार वाहतूक सेल व T V S credit service limited यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला होता. सुरुवातीला श्री गणरायाच्या फोटोस मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार घालून गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा गजर करत कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी व्यासपीठावर जिल्हाध्यक्ष संतोषभाऊ पवार, कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान, मोटार वाहन निरीक्षक शीतल कुमार कुंभार, बस स्थानक आगार व्यवस्थापक उत्तम झुंबडे, भारत पेट्रोलियम जयश्री भोरकर, मोटर वाहक निरीक्षक कुमार तांदळे, सिद्धराम पांढरे, चैतन्य गावडे, न्हवी T V S credit limited Maharashtra head Kaustubh Deoghar, O B C प्रदेश उपाध्यक्ष सलीम नदाफ, राष्ट्रवादी युवक काँग्रेस सरचिटणीस खलील शेख, महिला आघाडी कार्याध्यक्ष चित्रा कदम, महिला आघाडी समन्वयक शशिकला कसपटे, युवक अध्यक्ष किरण माशाळकर, सचिन प्राजक्ता बागल, दक्षिण विधानसभा अध्यक्ष कांचन पवार, अल्पसंख्याक विभाग शहर अध्यक्ष अमीर शेख, कार्याध्यक्ष संजीव मोरे, उपाध्यक्ष अय्यूब शेख, सेवादल अध्यक्ष प्रकाश जाधव, संस्कृती व नाट्य विभाग अध्यक्ष आशुतोष नाटकर, डॉक्टर सेल विभाग अध्यक्ष डॉक्टर संदीप माने, ओबीसी सेल अध्यक्ष छत्रबंद दिव्यांग एम एम इटकडे, सरचिटणीस प्रकाश मोठे, सोशल मीडिया शहर अध्यक्ष वैभव गंगणे, कार्याध्यक्ष सोमनाथ शिंदे, इम्रान रंगरेज, हमीद बागवान, मुज्जो शेख, फिरोज शिवगणी, अर्जुन माळी, गणेश पवार आणि शेख विरेश मदगिरी, T V S credit limited Solapur प्रवक प्रमुख माशाळ मुल्ला, रणजित कडलासकर यांची उपस्थिती होती.
ह्या रक्ताची वाहतूक होण्यासाठी सर्वात प्रमुख घटक असतो तो ऑक्सिजन असतो. ऑक्सिजन शिवाय आपण जगू शकतो का? ऑक्सिजनच्या शिवाय कोणाचं जीवन एक क्षण तरी जिवंत राहू शकतो का माणूस? नाही. त्याचप्रमाणे मला असं वाटतं की ज्याप्रमाणे आपल्या शरीराला ऑक्सिजनची आवश्यकता आहे, तशाच पद्धतीनं चालकाची आवश्यकता भारताच्या इकॉनॉमीसाठी आवश्यक आहे. जसं ऑक्सिजन रक्त एका जागेवरून दुसऱ्या जागेवर घेऊन जातो, दुसऱ्या जागेवरून परत पहिल्या जागेवर घेऊन येतो, तसं आपला ड्रायव्हर, आपले चालक आपल्या देशात उत्पादन केलेला माल एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी रक्तवाहिन्या म्हणजेच रक्त म्हणजे वाहन आणि रक्तवाहिन्या म्हणजे रस्ते यांच्या माध्यमातून घेऊन जातो. म्हणजे आपल्या मानवाला ऑक्सिजनचं जितकंसं महत्व आहे तितकं चालकाचं महत्व असलंच पाहिजे आणि त्याची आपण जाणीव ठेवली पाहिजे. दोन तीन वर्षापूर्वी आपण कोरोना कालावधीमध्ये बघितलं, कोविड नाईन्टीन मध्ये, त्यावेळेस आपण कोणी घरामधून बाहेर पडू शकत नव्हतो. ग्रॉसरी, अन्न धान्य, ऑक्सिजन, मेडिकल इक्विपमेंट.